T shirt, lower किंवा ट्रॅकसूट हवा आहे.
सर्व कोचेसनी नियमाचं पालन करावे. गुण सरांनी जे आदेश दिले आहे त्याचं पूर्ण पूर्ण पालन झालं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो सगळ्या कोचेसना.
हॅलो. मॅट क्रमांक बी, मॅट क्रमांक बी वरती चालू अस मॅट क्रमांक दोन वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर Dhanashree Navdar Ahilyanagar red costume versus Shivani Karche Solapur blue costume तयार रहा.
आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम
पाहुणे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जातील, मदनजी चावरे यांना घेऊन जातील.
मॅट क्रमांक ए वर साक्षी माळी, Sakshi Mali Akola red costume, Vaishnavi Patil Jalgaon blue costume.
Mat क्रमांक एक वर पाहुणे येत आहे. रेफरी एक मिनिट, रेफरी मॅट क्रमांक एक, मॅट क्रमांक एक रेफरी हेडव साहेब, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी वर्धा जिल्हा, तसेच राजेंद्र एकापुरे, रवी एकापुरे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जात आहे.
पत्रकारांना बसू द्या. कृपा करून पत्रकार मंडळी तिथे आलेले आहे, त्या खुर्च्यावर पत्रकार मंडळींना बसू द्या.
मॅट क्रमांक एवर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अशोकरावजी उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, थोड्याच वेळात त्यांचे आगमन होणार आहे.
साक्षी माळी विजयी पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
पंधरा वीस मिनिटात ते इथे येणार.
मॅट क्रमांक
Shravani Shelke Kolhapur red costume,
mat क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर
Vaishnavi Sonawane Amravati blue costume.
Dhanashree Navdar Ahilyanagar red costume versus Shivani Karche Solapur blue costume तयार राहा.
आणि मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम श्रावणी शेळके विजयी.
हो ना, हो हो ना, हे पटवून दे ना आपले आमल्याचे.
देवळी सुजाताताई मडावी आणि तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेशजी वानखडे यांच्या धर्मपत्नी आरतीताई वानखडे यांच्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात होईल.
मॅट क्रमांक दोन धनश्री नवदर अहिल्यानगर Red costume.